Pune शहरातील वारजे भागात रविवारी संध्याकाळच्या सुमारास शिंदे गटाचे युवासेना जिल्हाप्रमुख निलेश घारे यांच्या गाडीवर अज्ञात दुचाकीस्वारांनी गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली. सुदैवाने या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू असून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नियुक्त करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार निलेश घारे हे वारजे येथील गणपती माथा परिसरात आपल्या जनसंपर्क कार्यालयात सहकाऱ्यांसोबत बैठक घेत होते. याच दरम्यान कार्यालयाबाहेर पार्क केलेल्या त्यांच्या चारचाकी गाडीवर दुचाकीवरून आलेल्या दोघा अज्ञात व्यक्तींनी गोळ्या झाडल्या. गोळीबारानंतर आरोपी घटनास्थळावरून तात्काळ पसार झाले. गोळीबाराची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गाडीवर किती गोळ्या झाडल्या आहे, कोणत्या प्रकारच्या बंदुकीचा वापर करण्यात आला याचा तपास सध्या सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. तर या घटनेवर निलेश घारेंनी घडलेली घटना कशी झाली हे घारेंनी सांगितलं. मला काल दुपारी एकाचा फोन आला, तुला बघून घेतो, तू अति केलं, तुझी माती करतो, तू माझ्या विषयाच्या मध्ये येतोय असे बोलण्यास सुरुवात केली. नेमकं काय झालं याबाबत मी विचारल्यावर त्याने फोन ठेवून दिला. त्यानंतर मी पोलीस आयुक्तांची भेट घेऊन मला एकाने जीवे मारण्याची धमकी दिली आहे, तसेच फोनवर झालेलं सर्व संभाषण त्यांना सांगितलं. त्यावर त्यांनी मला दुसऱ्या विभागात तक्रार देण्यास सांगितली. त्यानंतर मी तिथून निघून माझ्या कार्यालयात आलो आणि काम करू लागलो. रात्री अकरा ते साडे अकराच्या दरम्यान ऑफिसच्या बाहेर असलेल्या चारचाकी गाडीवर दुचाकीवरून येऊन फायर करण्यात आलं. बाहेर काय झालं हे पाहण्यासाठी आल्यावर गाडीची काच फुटल्याचं दिसलं आणि हा आवाज ऐकून माझे कार्यकर्ते देखील जमा झाले. दरम्यान या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर निलेश घारे यांचा राजकीय वावर, त्यांचे कुणाशी वैर आहे का, तसेच त्यांचा कुणाशी वाद झाला का याची माहिती घेण्याचे काम पोलीस करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून घारे स्थानिक राजकारणात सक्रिय झाले होते. यामुळे हे राजकीय सूडाचे स्वरूप असू शकते अशी शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे.
काल रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी साडे अकराच्या दरम्यान वारजे उत्तमनगर जो रोड आहे त्या रोडवर निलेश घारे यांचं कार्यालय आहे. त्या कार्यालयामध्ये ते बसले असताना त्या ठिकाणी त्यांची गाडी होती, क्रेटा गाडी. क्रेटा गाडीवरती काही अज्ञात आरोपींनी येऊन त्या ठिकाणी काचेवरती फायर केला अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झाली. तक्रार व्हेरीफाय केल्यानंतर त्या ठिकाणी फायर झालेलं निष्पन्न झालेलं याच्यामध्ये एक खाली केस आणि एक बुलेट त्या ठिकाणी आपल्याला सापडली. गाडीवरती फायर केलेलं आहे असं निष्पन्न झालं. गाडीमध्ये कुणीही नव्हतं, परंतु काही एक काहीतरी संशयित लोकांचे पण नाव आपल्याला सांगितले, त्याच्यावर पोलीस वर्कआउट करत आहे आणि लवकरात लवकर ज्यांनी कुणी हा प्रकार केला त्याच्यापर्यंत पोलीस पोहोचून पुढची कारवाई करेल. नाही, त्याच्या पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, पाच सहा गुन्हे दाखल आहेत. काही बावधन, सांगवी, काही निगडी या ठिकाणी आहेत, काही इकडं वारजेला पण आहेत. तर पोलीस त्याच्यावरती वर्कआउट करत आहेत आणि ते पकडल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील. एक दोन लोकांचं त्यांनी सांगितलेलं आहे, सीसीटीव्हीमध्ये पण आपल्याला असं दिसत आहे आणि एक बुलेट फायर झालेली त्या ठिकाणी निष्पन्न होत आहे.
हेतू होता नेमका त्यांचा, म्हणजे काय राजकीय वगैरे काय?
याच्यामध्ये काही राजकीय वगैरे काय दिसत नाही, परंतु नक्की यात काही हेतू काय आहे तर हे ज्यावेळेस ते पकडले जातील त्यावेळेसच नंतर चौकशीमध्ये आपल्याला निष्पन्न होईल. नवीन काही ना, आता सध्या तपास सुरू आहे आणि आरोपी पकडण्याचं जे काम आहे ते पोलीस करत आहेत. त्या आरोपीच्या शोधानंतरच पुढच्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील. त्यातला मोटिव्ह काय आहे, कशासाठी केलं, कोणी केलं, काय कारण होतं, ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा जो आहे तो आरोपी पकडल्यानंतर होईल. केला असेल तक्रार, जी घटना कालची झाली त्याच्यावर मी तुम्हाला सांगतोय की याच्यामध्ये जे कोणी आता ज्याचं नाव त्यांनी सांगितलं नाही त्याच्यावर पोलीस वर्कआउट करत आहे त्याच्यावरती आणि पुढच्या गोष्टी ताब्यात आल्यानंतर निष्पन्न होतील.